मोघरपाडा येथील शेतकऱ्यांच्या जमिनी मेट्रो कारशेडसाठी संपादित करण्यात आल्याची घोषणा झाली असली तरी येथील बाधित शेतकरी दोन वर्षापूर्वी मुंबईत सह्याद्री बंगल्यावर झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयावरती ठाम आहेत. त्यानुसार पुनर्वसन व्हावे अशी मागणी करत सुमारे दोनशे पन्नास भूमिपुत्रांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेत व्यथा मांडली. मेट्रो कारशेडचा प्रश्न अद्याप संपला नसल्याने मोघरपाडा येथील बाधित एकशे चौ सदुसष्ट भाडेपट्टेधारक, बत्तीस अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या भूमिकेवरून स्पष्ट झाले आहे. एम एम आर डी एने कारशेडसाठी मोघरपाडा येथे एकूण एकशे चौऱ्याहत्तर पूर्णांक एक हेक्टर क्षेत्रफळ जमीन ताब्यात घेतली आहे. पट्टेधारक शेतकऱ्यांना ज त्यांच्या मूळ जमीन क्षेत्राच्या बावीस पूर्णांक पाच टक्के भूखंड, अतिक्रमणधारकांना त्यांच्या मूळ जमीन क्षेत्राच्या बारा पूर्णांक पाच टक्के भूखंड देण्यात येणार असल्याचं प्राधिकरणानं जाहीर केलं आहे. मात्र या निर्णयाशी बाधित शेतकरी सहमत नसून ते दोन वर्षापूर्वी झालेल्या निर्णयावरती ठाम आहेत. दोन हजार बावीस साली मुंबई सह्याद्री येथे झालेल्या बैठकीत बाधित शेतकऱ्यांना तेथील जमिनी कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यावेळी अनेक निर्णय घेण्यात आले होते. त्यानुसारच मोबदला मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र भूसंपादन झाल्यानंतर शेतकरी हवालदिल झाले असून त्यांनी जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमामध्ये उपस्थित राहून आमदार संजय केळकर यांची भेट घेतली आहे आणि आपली बाजू मांडली आहे. आमचा विकासाला विरोध नाही, पूर्वी जे निर्णय झाले त्याची अंमलबजावणी व्हावी अशी भूमिका त्यांनी मांडली आहे.
वर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे ठरलं त्या अनुषंगाने आम्हाला मिळालं पाहिजे, एवढीच त्यांची रास्त आणि किमान मागणी आहे. तर त्या मागणीच्या अनुषंगाने माझी त्या त्या अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे. एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांशी असेल, कलेक्टर ऑफिसशी असेल. आणि मला वाटतं की शेवटी हा भूमिपुत्र आहे, हा दोन दोन तीन तीन पिढ्या त्या ठिकाणी राबणारा आहे आणि त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि डेव्हलपमेंटसुद्धा त्याच्यामध्येही कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये. त्यामुळे हे काम एकीकडे चालूच आहे, परंतु यांच्या पण हक्काकरता या पुढच्या काळामध्ये बैठकीच्या माध्यमातून त्यांचा देखील प्रश्न निश्चितपणे सुटेल असा मला विश्वास आहे. शासनाने भूमिका घेतलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी या संबंधातली आपलं शासन म्हणून म्हणणं देखील म्हटलेलं आहे आणि मराठीचा कुठेही त्याला दूर टाकलं जाणार नाही, मराठीचा दुरावा केला जाणार नाही, मराठीचा अवमान होणार नाही आणि मराठीलाच सर्वप्रथम प्राधान्य दिले दिलं जाईल या भूमिकेमध्ये आम्ही देखील आहोत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की मराठीला कुठे डावलण्याचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये हे आमचं कर्तृत्ववान सरकार असताना होईल असं कुठेही मला वाटत नाही. अबू आझमीला पहिले अटक केली पाहिजे. खरं तर अधिवेशन जवळ आलं की काही ना काहीतरी वादग्रस्त स्टेटमेंट द्यायची. आता मागच्या वेळेलाही अधिवेशनापासून त्याला अबू आझमींना बाहेर ठेवलं होतं, त्यांना प्रवेश दिला नव्हता, त्यांना सस्पेंड केलं होतं. आणि त्याच्यामुळे भडकाऊ भाषणं करून या देशामध्ये राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करणं हे योग्य नाही आणि हे वेळोवेळी अबू आझमी करतायत आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर ठोस अशा प्रकारचीच कारवाई शासनाने केली पाहिजे.